नमस्कार, Geeta's Veg Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा गुळांबा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर हा गुळांबा करायला एकदम सोपा आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी तोतापुरी कैरी साळून खिसून घेतली आहे. तर ह्या तीन वाटी कैरी भरलेल्या आहेत. आता ही कैरी आपण कढईमध्ये टाकून थोडीशी परतून घेऊयात. आता हे थोडंसं एकदम परतून घ्यायचं आहे आणि आता यातच गूळ घालायचा आहे. तर आता इथे गूळ घेताना आपण तीन वाटी कैरी खिसलेली घेतली तितकाच इथे गूळ घ्यायचा आहे. गूळ छान असा बारीक खिसून घेतला म्हणजे पटकन विरघळतो. आणि आता हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ छान असा व्यवस्थित मिक्स करून घेतला की गूळ छान पिघळतो. आता यातच आपल्याला एक मोठा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि तीन ते चार लवंग घालायचे आहेत. तर दालचिनी आणि लवंग यामुळे गुळांब्याला छान असा स्वाद येतो, चवीलाही खूप छान लागतो. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण थोडंसं पातळ होईल आणि नंतर हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर ठेवायची. तर इथे दहा मिनटं झालेले आहेत आणि आता यावरलं झाकण काढून पाहूयात. तर मस्त असं झालेलं आहे आणि हा गुळांबा शिजलेला सुद्धा आहे, पण आणखीन हे पातळच आहे थोडासा. जर तुम्हाला रसरशीत गुळांबा आवडत असेल तर ह्या स्टेजला तुम्ही विलायची पावडर घालून गॅस बंद करू शकता. पण इथे मी हा गुळांबा थोडासा घट्ट ठेवणार आहे, त्यामुळे आता विलायची पावडर टाकल्यानंतर ही विलायची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि आणखीन पाच मिनटं यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर पाच मिनटं शिजवून घेणार आहे. तर इथे आणखीन पाच मिनटं झालेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता हा छान असा मस्त असा गुळांबा झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. गॅस बंद करायचा आणि हा गुळांबा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आणि गुळांबा पूर्ण थंड झाल्यानंतरच काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यातही ठेवू शकता.
अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी Geeta's Veg Recipe ला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि ते चविष्ट मस्त खमंग असा आपला तोतापुरी कैरीचा गुळांबा तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.